नमस्कार मित्रांनो, मी uday sabale -patil आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या पाठीमागे जे पाहता ही एक डाळिंबाची बाग आहे आपली. दोन एकरचा हा प्लॉट आहे. आपण जर बघितलं तर आता ह्या बागेला कळी निघायला सध्या सुरुवात झाली आहे, परंतु ज्यावेळेस कळी निघते त्यावेळेस बागेसाठी मधमाशी फार महत्त्वाची असते. आणि सध्या ज्वारीचं पीक दाणे भरण्याच्या अवस्थेत आहे. इतकंच नाही तर ज्वारीचं पीक सध्या फ्लॉवरिंगच्या स्टेजला आहे, त्याच्यावरती चिकटा पडलेला आहे, त्याच्यामुळे मधमाशी जी आहे ती ज्वारीकडे आकर्षित होते आणि इव्हन फळबागांसाठी मधमाशी अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे फार रिस्की बा ही गोष्ट ठरते. खरं तर शेती ही रिस्की आहे, परंतु शेती करणं ही गरजेचं आहे. आणि ही शेती करत असताना आपल्याला फळबागा करत असताना मधमाशी महत्त्वाची ठरते आणि विशेष करून डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी तर मधमाशी अत्यंत महत्त्वाची आहे. मग ही मधमाशी बागेत आणण्यासाठी मी काय केलं की ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता आपल्या बागेला मधमाशीची आवश्यकता आहे, त्यावेळेस मी माझ्या शेतात आजूबाजूला असलेल्या मोहोळ, जे आपण मोहोळ म्हणतो त्या मोहोळावरती लक्ष ठेवलं की बाबा ही तर मोहोळ आहे. त्याच्यानंतर त्या मोहोळ असे एक सात ते आठ मोहोळ मी आसपासच्या परिसरातून माझ्या शेताच्या लक्ष ठेवलं आणि रात्र झाल्यानंतर म्हणजे संध्याकाळी साडेसात ते आठ वाजता हे सगळे मोहोळ मी व्यवस्थित जिथं ज्या फांदीवरती मोहोळ बसले ती फांदी कट करून व्यवस्थित कॅरी करून ते रात्रीच्याच वेळी आणून बागेमध्ये ठेवले. ही मोहोळ बागेमध्ये ठेवल्यानंतर अशा प्रकारचे सात मोहोळ, सात ते आठ मोहोळ मी बागेत आणले आणि हे मोहोळ बागेत आणल्यानंतर दुस दोन दिवसानंतर गूळ आणि ताक, म्हणजे दोनशे लिटर पाण्याला चार किलो गूळ आणि चार लिटर ताक आणि पन्नास ग्रॅम विलायची, हे सर्व काही मिश्रण आहे ते एकत्रितपणे दोन दिवस भिजू घातलं आणि भिजू घातल्यानंतर याचा एक स्प्रे घेतला. ज्यावेळेस ह्याचा स्प्रे घेतल्यानंतर ह्या ज्या माझ्या बागेमध्ये जे मी आणून ठेवलेले मोहोळ होते ह्या माश्या ॲक्टिव्ह झाल्या आणि फुल त्या बागेवरती फिरायला लागल्या. जर मला जर आता मधमाशी मला जर अशी अवेलेबल झाली नसती तर मला जवळपास एक एकरसाठी दहा ते पंधरा हजार रुपयाचा मधमाशीच्या पेटींचा खर्च करावा लागला असता. कारण मार्केटमध्ये जर बघितलं तर साडेचार हजारांपासून साडेपाच, साडेसहा, साडेसात हजारापर्यंत मधमाशीची पेटी आहे. ही जर पेटी आपल्याला विकत घ्यायची म्हणले तर खर्च करावा लागतो. खरं तर शेती करत असताना मायक्रो प्लॅनिंग करणं महत्त्वाचं आहे. शेतीसाठी कमीत कमी खर्च करणं देखील महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कमी खर्च केला तर शेती परवडते, विनाकारण खर्च करत बसलं तर शेती परवडत नाही, मग ती कोणतीही असो. त्याच्यामुळे या शेतीचा खर्च कमी करण्यासाठी मी अशा प्रकारे मोहोळ आणलेले आहेत. आपण पाहू शकतो ते मोहोळ मी तुम्हाला दाखवतो. आता हे कढीपत्त्याच्या झाडाला बसलेलं मोहोळ होतं, हे मोहोळ आपण आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता की एक मोठं मोहोळ आहे आणि हे मोहोळ ह्याचं फांदी कट करून आणून हे आपण बागेजवळच्या चिंचेच्या झाडाला लटकवलेलं आहे. त्याच्यामुळे असा फायदा झाला की ह्या माशा सकाळी साडेआठ नऊ वाजता ॲक्टिव्ह होतात आणि बागेवरती ह्या माशा फिरायला जातात, जेणेकरून फुलांचं परागीभवन होऊन आपल्याला त्याचा मोठा फायदा होतो.
आणि असं नसतं केलं तर मग आपल्याला खूप मोठा खर्च करावा लागला असता. जवळपास तीस हजारपर्यंत दोन एकरासाठी मधमाशांच्या पेट्या आण आणणं गरजेचं होतं आणि त्याच्यापेक्षा आपण पेट्या आणण्याऐवजी आपण हे अशा प्रकारचे मोहोळ आणून बागेमध्ये लटकवलेत. खरं तर याचा मोठ्या प्रमाणात फायदा मला दिसून येतोय, कारण ज्यावेळेस बागेची अशा प्रकारची जी फुलं आहेत त्यांचं परागीभवन होण्यासाठी मधमाशी महत्त्वाची ठरते, त्याच्यामुळे आपण ही आयडिया केलेली आहे. लक्षात घ्या की याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मधमाशी ही फळबागेसाठी किती महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी काय करावं लागतं आहे. तुम्हालाही तुमच्या बागेत जर मध मधमाशी अवेलेबल होत नसेल, मधमाशी जर मिळत नसेल तर तुम्ही अशा प्रकारचा जुगाड करू शकता. तुमच्या शेताच्या आजूबाजूला कुठे एखादं मोहोळ दिसलेलं बघा, दिवसा त्याला व्यवस्थित पाहणी करा. व्यवस्थित पाहणी केल्यानंतर रात्रीच्याला टॉर्च, हातामध्ये एक काठी, त्यानंतर एक कात्री कट करण्यासाठी आणि तोंडाला पूर्णपणे कव्हर करून घ्या. आणि तुम्ही जर गेल्यानंतर रात्रीच्या वेळी मोहोळला कुठलीही इजा करू द्यायची नाही, कुठल्याही माशाला दुखापत करायची नाही. फाटा आयता कट करा आणि तो व्यवस्थित कॅरी करून बागेपर्यंत घेऊन या. कॅरी करताना ते एखाद्या गोणीत भरा. ज्यावेळेस तुम्ही मोहोळचा फाटा कट कराल तर व्यवस्थितपणे एका गोणीत टाका, तो फाटा व्यवस्थित गोणीच्या शेवटी धरा, म्हणजे जेणेकरून ती माशी कुठेही उडून जाणार नाही, पळणार नाही. व्यवस्थित कॅरी केल्यानंतर हे मोहोळ आणून आहे तसं रात्रीच्या वेळी तुम्ही बागेत लटकवा. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाल्यानंतर आयत्या माशा तुमच्या डाळिंबाच्या फुलांवरती जाऊन बसतील. आता ही जी बा ही जी बाब आहे ती ही सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची, मग शेवगा उत्पादक असतील किंवा अन्य जे काही फळबागा करणारे शेतकरी त्यांच्यासाठी मधमाशी आणायची असेल तर ही सोपी आयडिया आहे. कारण जर तुम्ही आता बघा, आमच्याकडे सध्या ज्वारीचा कालावधी आहे, त्याच्यामुळे ज्वारीच्या ज्वारीवरती चिकटा पडलेला असतो आणि चिकटा पडल्यानंतर मधमाशी जी आहे ती जास्त करून ज्वारीवरती आकर्षित होते. त्याच्यामुळे ज्वारीकडे गेलेली मधमाशी आपल्या बागेकडे आणणं फार मुश्किल होतं, कारण किती जरी तुम्ही गुळ आणि ताक फवारला तरी माशी बागेकडे येत नाही. आणि माशी बागेकडे आणण्यासाठी हा हे असं जुगाड आपण वापरलेलं आहे. तुम्हाला हे जुगाड कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.